धोंडवीरनगर ग्रामपंचायतच्या सरपंचपदी संजय पवार यांची सर्वानुमते अविरोध निवड करण्यात आली. याप्रसंगी सर्व ग्रामपंचायत सदस्य व समर्थकांनी गुलाल उधळत एकमेकांना पेढे भरवत आनंद व्यक्त केला. धोंडवीरनगर ग्रामपंचायतचे सरपंच विश्वास शिंदे यांनी इतर सदस्यांना सरपंच पदाची संधी मिळावी याकरिता पदाचा राजीनामा दिला होता. सरपंच पद रिक्त असल्याने बुधवार दिनांक 3 सप्टेंबर रोजी पीठासन अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी PT गोतिसे यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत कार्यालयामध्ये दुपारी 2 वाजता सदस्यांच्या विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. ग्रामपंचायत सदस्य संजय पवार यांचा सरपंच पदासाठी एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने व तो वैध ठरल्याने निवडणूक अधिकारी यांनी संजय पवार अविरोध निवडून आल्याची घोषणा केली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य रतन सोनोने, शिवाजी सोनोने, जयश्री सोनोने, विमल सोनोने, शारदा पवार, विश्वास शिंदे, संजय पवार उपस्थित होते. तर 2 ग्रामपंचायत सदस्य गैरहजर राहिले. निवडणूक प्रसंगी निवडणूक अधिकारी गोतिसे यांना ग्रामपंचायत अधिकारी भावेश बागुल, पोलीस पाटील बाळासाहेब पवार, राजाभाऊ काळोखे यांनी सहकार्य केले. निवडणुकीनंतर राजेंद्र सोनोने, नारायण शिंदे, संजय पडवळ, सोपान पडवळ, निवृत्ती पवार, नामदेव पडवळ, भाऊसाहेब पवार, योगेश पवार, सचिन पवार, श्रीकांत पवार, सुखदेव पवार आदींनी गुलालाची उधळण करत आनंद व्यक्त केला. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
आज माननीय तहसीलदार साहेब सिन्नर यांच्या आदेशान्वये मौजे धोंडवीरनगर येथील सरपंच पदाची निवडणूक घेण्यात आली. सरपंच पद हे रिक्त असल्याने धोंडवीरनगरचे श्री संजय दगडू पवार यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांचा अर्ज वैध ठरवण्यात आलेला आहे व त्यांना सरपंच म्हणून या धोंडवीरनगरचे त्यांना घोषित करण्यात आले.
मी प्रथम श्री छत्रपती शिवराय महाराज, महात्मा फुले आणि छत्रपती शाहू महाराज यांना वंदन करतो. उपस्थित बंधू आणि भगिनी तसेच विविध पदावरील अधिकारी वर्ग, आज एकादशी आहे. माझे कुटुंब हे देखील वारकरी आहे आणि आजच माझ्यावर विश्वास ठेवून माझ्या सहकारी बंधू आणि भगिनी यांनी मला गावाचा कारभार पाहण्यासाठी सरपंच या महत्त्वाच्या पदावर नेमले म्हणून मी आपला आभारी आहे. गाव पातळीवर कोणतेही काम हे सहकार्याशिवाय होत नसते, म्हणून आजच्या या आनंदी क्षणी मी एकच बोलतो की गावाच्या कोणत्याही चांगल्या कामासाठी मला तुमचे सहकार्य लागेल, ते नक्की कराल अशी मी अपेक्षा ठेवतो. पुन्हा एकदा सर्व सदस्य तसेच गावकरी बंधू भगिनी, आपण जो माझ्यावर विश्वास ठेवला तो सार्थ करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सावता महाराज, जय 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 क्रांती.
धोंडवीरनगर ग्रामपंचायत सरपंच पदाची निवडणूक बिनविरोध होऊन आदरणीय संजय दगडू पवार यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांना धोंडवीरनगरचे सरपंच म्हणून घोषित करण्यात आले.
ही निवडणूक अतिशय शांत आणि संयमी आणि एकदम व्यवस्थित प्रक्रिया पार पाडल्याबद्दल मी सर्व ग्रामपंचायत माजी सरपंच, ग्रामपंचायतचे विद्यमान सर्व सदस्य, सर्व गावकरी, तरुण वर्ग यांचे सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आज या ठिकाणी धोंडवीरनगर ग्रामपंचायतच्या सरपंच पदाची निवड झाली. त्यामध्ये संजय भाऊ पवार यांची निवड बिनविरोध झाली. याचा अतिशय आनंद झालेला आहे आपल्याला. आणि जशी मला लोकांनी आजपर्यंत 2 वर्ष साथ दिली तशी संजय भाऊला बी सहकार्य करा. आमच्या ग्रामपंचायत सदस्यांनी बी संजय भाऊला चांगलं सहकार्य करावं, कारण की चांगला माणूस आहे. कधी बी कोणी हाक मारली तर लगेच उभा राहतो कामाला कोणत्या पण. आणि ठीक आहे, अभिनंदन संजय भाऊचं.
आज धोंडवीरनगर ग्रामपंचायतीची निवडणूक प्रक्रिया या ठिकाणी पार पडली आणि त्या प्रक्रियेमध्ये आमचे सहकारी मित्र संजय पवार यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची धोंडवीरनगर ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी निवड झाली. तरी मी त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज धोंडवीरनगर ग्रामपंचायती येथे आज सरपंचपदाची निवड झालेली आहे. सरपंच म्हणून आमचे मित्र श्री संजय दगडू पवार यांची सर्वानुमते आणि एक त्यांची निवड करण्यात आलेली, त्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन. त्यांच्या भावी वाटचालीसाठी आमच्याकडनं आणि गावकऱ्यांकडनं सगळ्यांकडनं शुभेच्छा. धन्यवाद.
धोंडवीरनगर येथे सरपंच पदाची निवड झाली. त्यात संजय पवार हे बिनविरोध निवडून आले. त्यांचे मी हार्दिक अभिनंदन करतो.
आज आपल्या धोंडवीरनगरमध्ये अतिशय उत्स्फूर्तपणे आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संजय दगडू पवार यांची सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी बिनविरोध सरपंचपदी या पदी निवड केलेली आहे. त्यामुळे गावात अतिशय आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे व आपले गावच्या आता नवीन सरपंच संजय दगडू सोनवणे यांनी आपल्या संजय दगडू पवार यांनी आज आपली इथून पुढे सरपंच कारकीर्द आहे ती चांगल्या प्रकारे आणि उत्कृष्ट प्रकारे पार पाडावी अशी आपण आशा त्यांच्याकडून बाळगूया आणि त्यांना पुढील कार्यकालास वाटचालीसाठी आपल्या सर्व गावाकडून हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
मौजे धोंडवीरनगर ग्रामपंचायत धोंडवीरनगर ग्रामपंचायतीमध्ये सध्या विद्यमान सरपंच विश्वास शिंदे यांनी पुढील बाकीच्या सदस्यांना चान्स मिळावा या दृष्टिकोनातून राजीनामा दिला होता आणि आज त्यांच्या या राजीनाम्याची निवडणूक प्रक्रिया पूर्ण होऊन ग्रामपंचायत धोंडवीरनगरचे सदस्य संजय दगडू पवार यांची सरपंचपदी वर्णी लागली. या कामामध्ये सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य आणि सरपंच यांनी जो दाखवलेला मोठेपणा यामुळे नवीन सदस्यांना संधी मिळून त्यांना सरपंच पदाचा कार्यभार स्वीकारण्यास मिळाला आणि कामकाज करण्याची संधी मिळाली. त्याबद्दल प्रथमतः विश्वास शंकर शिंदे सरपंच यांचं पण हार्दिक अभिनंदन आणि नूतन सरपंच संजय दगडू पवार यांचंही खूप खूप असं अभिनंदन. या सगळ्या प्रोसेसमध्ये त्यांना खूप मदत केली ती त्यांचे मित्र निवृत्ती शेठ पवार आणि बाकी सर्वच सदस्य यांनी आणि गावातील जे काही सगळी नेते मंडळी आहेत त्यांनी या सगळ्या गोष्टी घडवून आणल्या आणि एक आनंदी अशा क्षणात अशा वातावरणामध्ये ही सगळी निवडणूक प्रक्रिया अविरोध अशी पार पडली. आणि पुन्हा एकदा संजय पवार यांचे हार्दिक हार्दिक असे अभिनंदन ग्रामस्थांच्या वतीने पण आणि माझ्या वतीने पण.